So नमस्कार सगळ्यांना. आणि मागच्या बऱ्याच दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप सारे क्वेरीज येत होते की एक्झॅक्टली pratyush आहे काय किंवा आम्ही पण याच्यामध्ये work करू शकतो का. तर मी सगळ्यांना नक्कीच सांगेल की pratyush एक असा बेस आहे जे हिंदुस्थानामध्ये आजच्या कंडिशनला एकमेव अशी ऑर्गनायझेशन आहे जी आउटलेट सिस्टमच्या माध्यमातून एक डिस्ट्रीब्युटर बेस मॉडेलसुद्धा बनवलेलं आहे. आज pratyushमध्ये जर बघितलं, कुठल्याही प्रकारचे आपण फ्रँचायसीज देत नाही, तर एक डिस्ट्रीब्युटरशिप मॉडेल देतो आणि त्या मॉडेलला हेल्पफुल करण्यासाठी आपण महिलांना एक असा कन्सेप्ट दिला ज्या महिला घर बसल्या pratyushच्या माध्यमातून आज pratyushच्यामध्ये जवळपास 7 कॅटेगरीज प्रोडक्ट आहेत, त्या प्रोडक्टला रिसेलिंग करून ते पैसा कमवतात. आज जर बघितलं, सांगण्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे, 10,000 परिवार पूर्ण हिंदुस्थानामधून आज pratyushमध्ये काम करत आहेत. आणि याच्यापेक्षाही महत्त्वाचा विषय, आज एक असं मॉडेल pratyushने रन केलं गाईज हिंदुस्थानामध्ये, ज्याच्यामध्ये भरपूर अशा महिला ज्यांनी घरी बसून होत्या, वेल एज्युकेटेड होत्या, काही कारणास्तव त्यांना काम करता येत नव्हतं. सो अशा महिलांना pratyushने एक opportunity दिली, ज्या opportunity च्या माध्यमातून त्या महिलांनी घरबसल्या स्वतःचं नेटवर्क बिल्ड करायला सुरुवात केलं, घरबसल्या स्वतःचे शॉप्स चालू केले, घरबसल्या त्यांनी आज online च्या माध्यमातून स्वतःचं एक मॉडेल तयार केलं. आणि यांना सपोर्ट करण्यासाठी pratyushचे जे आउटलेट्स तुम्ही बघता पूर्ण महाराष्ट्रामध्ये, सांगण्यासाठी आज अभिमानाची गोष्ट आहे, 50पेक्षाही जास्त आउटलेट आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. आणि ह्या आउटलेटला हे जे डिस्ट्रीब्युटर मॉडेल आहे ते दोघांचं कोलॅबरेशन करून दिलं. म्हणजे आज जर बघितलं, आउटलेट्स जे आहेत pratyushचे जे डिस्ट्रीब्युटरशिप आहे ते काय करतात, ते pratyushमध्ये कार्य करणाऱ्या महिलांना त्यांच्याकडचे प्रोडक्टचे अपडेट्स प्रोव्हाइड करतात आणि ह्या महिला त्या अपडेट्सला मार्केटमध्ये रिसेलिंग करून त्या प्रोडक्टवरती 10 to 20% commission generate करत असतात. आज एक असं मॉडेल हिंदुस्थानामध्ये बनलं आहे गाईज, मागच्या 1.5 वर्षाचा कालावधी आणि आजच्या कंडिशनला हिंदुस्थानातल्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मपैकी एक अशी कंपनी pratyush बनत चालली आहे ज्याच्यामध्ये हजारो लोक त्यांचं करिअर आज pratyushसोबत देत आहेत. सो गाईज, pratyush हे खूप वेगळं मॉडेल आहे. आज ह्या कन्सेप्टला समजून घ्या. जर तुम्हाला हा कन्सेप्ट समजला तर मी तुम्हाला शुअरिटी देऊ शकतो की 2025चा काळ चालू आहे. ट्रॅडिशनली बिझनेसमध्ये जे आज आपण सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये बघतोय त्या सगळ्या गोष्टींचे ड्रॉबॅक्स pratyushने ह्या कन्सेप्टमध्ये काढले आणि ऑफलाईनच नाही तर online प्लस ऑफलाईन या दोघांचं कोलॅबरेशन करून आज एक जबरदस्त मॉडेल पूर्ण हिंदुस्थानामध्ये बनवलं आहे. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल या व्यवसायामध्ये येण्यासाठी तर नक्की खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आमच्या pratyush परिवारामध्ये तुम्हीसुद्धा सामील होऊ शकता. नक्की तुमच्या सगळ्यांचं आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो. Thank you, wish you all the best. Welcome to pratyush.